मुंबईच्या वाहतूक कोंडीवर तोडगा मुंबईकरांचा प्रवास होणार सुसार मुंबई शहराला जोडणार रिंग रोड प्रवासाचा वेळ एक तासांनी कमी होणार मुंबईच्या रिंग रोडसाठी साठी अठ्ठावन्न हजार कोटी नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल एक तासाने कमी करण्यासाठी एम एम ने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे पुढील पाच वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाची वेळ कमी करणे हे रोड़ से मुख्य है। MMRDA ने रोड़ है। या रिंग रोड साठी अठ्ठावन्न हजार कोटी रुपये मंजूर केले आहेत या योजनेतून नव्वद किलोमीटर पेक्षा जास्त लांबीचे रस्ते पूल आणि बोगदे तयार केले जाणार आहेत हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूनी जोडतील आणि मुंबईतील उपनगरांना देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र पर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे